नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 17/4/2024 रोजी परभणीपासून जवळच असलेल्या पाथरी रोडवर सिंहगड येथे मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मणराव गणपतराव रेंगे, मनसेचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे पंतप्रधान मोदीला जाहीर पाठिंबा दिला. त्यावरून लक्ष्मणराव रेंगे पाटील यांनी नरेंद्र मोदी साहेबांचे 25 ते 30 फुटाचे कटआउट, फोटो बॅनर व गृहमंत्री अमित शहा व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे फोटो कटआउट लावून जनतेला नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करावे म्हणून मोदी गॅरंटी हाच संदेश दिला आहे आणि त्यांनी परभणीतील जनतेला आव्हान केले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
याच्यामध्ये नेते गीते सगळे येते.
हो.
आपकी बार 40 400 पार और एक बार मोदी सरकार. ही जी आहे, मोदी साहेबांना सर्व भारत व भारतातली जनता त्यांना तनामनातून चाहते व मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावे म्हणून मी देवाला साकडं घालतो. आणि मी मोदी साहेब जर पंतप्रधान होणारच अशी 101% ग्वाही देतो. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण गणपतराव रेंगे पाटील आणि आज मी भारताचे पंतप्रधान लाडके व हुशार असल्यामुळे त्यांचं कौतुक पूर्ण भारतात व जगात होत आहे व असा पंतप्रधान आपल्याला पुन्हा व्हावा म्हणून प्रत्येक माणूस भारतातला त्यांच्या पाठीमागे उभा आहे. तसेच आमचे राज ठाकरे साहेब, त्यांना काही गोष्टी आवडल्या तर ते पाठिंबा देतात, जर त्यांना नाही आवडल्या तर तो त्यांचा विरोध करतात. पण तरी राजसाहेबांना मोदी साहेबाचे सगळ्या गोष्टी आवडल्या व त्यांनी जगामध्ये भारताला खूप मोठ्या स्तरावर नेले, याचं कौतुक राजसाहेबांना वाटत असल्यामुळे त्यांनी यावेळेस बिनशर्त पाठिंबा दिला व बिनशर्त पाठिंबा देऊन आज राजसाहेब महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मोदी साहेबांच्या पाठीमागे खूप मोठ्या शक्तीनं उभी आहे. त्याचप्रमाणे मी माझ्या परभणीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं व राजसाहेबांच्या आदेशावरून व बाळा नांदगावकर साहेबांच्या आदेशावरून मी मोदी साहेबांचे 30 फुटाचा कटआउट व अमित शहाजीचा 30 फुटाचा कटआउट उभा करून लोकांना दाखवत आहे की देशाला असे नेते लोक असावेत म्हणजे देश पुढे जाईल व हिंदुस्थानाला खरं रक्षण मिळेल व हिंदुस्थानातले सगळी जनता सुखी होईल. मोदी साहेबांचा एकच नारा की मोदी साहब की गॅरंटी, कोई गरीब ना रहे बेघर ना भूखा प्यासा, ही त्यांची गॅरंटी आहे. आणि अमित शाह साहेबांचा एक नारा आहे की भारत भारत हिंदुस्तान के अंदर रोटी, कपड़ा और मकान हम पूरा देंगे और जनता को सुखी रखेंगे और देश का संरक्षण और हम देश को उच्च स्तरीय के ऊपर ले जाएंगे. इसलिए मोदी साहेब व अमित शाह यांना मी मनातून तनातून चाहतो व त्यांचे मोठमोठे कटआउट याच्यामुळे लावलेत की यावेळेस मोदी सरकार एकदा भारताचा पंतप्रधान व्हायलाच हवे, म्हणून मी माझ्या तनामनातून मोदी साहेबाचा प्रचार व मोदी साहेबाला सहकार्य मिळावे व प्रत्येक नागरिकांना, जनतेला मोदी साहेबाचा फोटो पाहून मोदी साहेबाला सहकार्य करावे व मोदी साहेबाला निवडून आणण्याचे प्रयत्न करावे, हे मी या विचाराने मोदी साहेबाचे व अमित शहा साहेबाचे व देवेंद्र फडणवीस साहेबाचे मी मोठमोठे कटआउट लावले की ते परभणीच्या जनतेला दिसावं व दिसून त्यांनी मोदी साहेबांनाच वोटिंग करावी, म्हणून मी आज एकमतानं मोदी साहेबांना 101% ते भारताचे पुन्हा पंतप्रधान होणार अशी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.